हाय गाईज, आज आम्ही आलो होतो पाटणादेवी टेम्पलवरती. तर आपले जे मित्र आहे रनिंग करणारे, त्यांना विचारूया आपण किती हार्ड आहे.
आज रविवार असल्यामुळे आम्ही आलो होतो रॉ लॉंग रनिंगसाठी. तर बघू शकता, किरण, मी, आदित्य, आदित्यचा भाऊ, आम्ही सर्व पाच जण आलो होतो. तर आम्ही आज लॉंग रूट निवडला, पित्तरखोरा व पाटणा.
तर तुम्ही काय सांगू शकशाल आमच्या फॉलोअर्सला की रस्ता कसा आहे, कशा पद्धतीने जावं लागणार काय?
तर रस्ता तुम्ही ट्रॅकिंग म्हणून पण जर आलात तर रस्ता थोडा हार्डनेस आहे आणि त्याच्यामध्ये ना सावकाश चालावं लागतं, कारण की पावसामुळे हे जमीन ओले होऊन.
पण मग एन्जॉय कसा आहे इकडला वातावरणाचा?
एन्जॉय एकच नंबर आहे. तुम्ही बघू शकता वातावरण कसं आहे, हे बघू शकता.
हा बघू शकता तुम्ही.
आता आम्ही वरती आलोय तरी थोडं पुढे जाऊन दाखव.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.